नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय S B P news. S B P news प्रस्तुत भांडोळा विधानसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत निंबळक गावामध्ये आणि जाणून घेणार आहोत की पारनेर विधानसभा मतदारसंघात नक्की हवा कोणाची, आमदार कोण पाहिजे.
तीन चार वाजेपर्यंत काय उद्योग?
काका नमस्कार, काय वाटतं पारनेर विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा आहे, कोण होईल आमदार?
नमस्कार. तुतारी तुतारी
तुतारी. कोण, राणीताई लंके का?
राणीताई लंके.
मग काशीनाथ दाते सर का नको? नवीन चेहऱ्यांना संधी नको का?
तसं काय आता आमची भावना आहे ना, शेवटी आम्हाला जे पटन त्याला करून बद्दल.
राणीताईंची काय काय काम आहेत तुमच्या भागात?
कोणती राणीताईंची आहे ना, लंके साहेबांची काम आहेत ना पहिले.
चांगली काम आहेत.
हा, चांगले काम आहे.
बाबांचं म्हणणं आहे आम्ही तुतारीलाच निवडून आणणार नाही. काय सांगाल, कोण होईल आमदार?
आम्ही ऍक्च्युली लंके साहेबाचेच माणसं आहे.
हा का?
मी टोटल पारनेरचाच आहे, पैसे कुठ्याचा.
हा
त्याच्यामुळे आमच्या इकडे बरेचसे लोक आहेत निंबाळकला एम I D सीला कामाला.
हा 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 हा
ॲडव्होकेट राहुल झावरे आहे ना, ते आमचा मावळीचा मुलगा आहे. त्याच्यामुळे आम्ही ओरिजिनल तुतारीचे माणसं आहेत. हा हा शिवाय दोन हजार पासून येतं लंके साहेबाचे.
ओरिजिनल तुतारीची माणसं. मग हा
आम्हाला चोवीस वर्ष झाले आम्ही लंके साहेबाचे माणसं आहेत. त्याच्या
राणीताई निवडून आलो काय काम करतील?
अहो, आमचे नाही केले तरी चालेल, पण आम्हाला पाहिजे.
हा राणीताईंनी काम नाही केले तरी चालेल, पण राणीताईच आमदार पाहिजे आम्हाला, असं काकांचं म्हणणं आहे.
हा.
काय वाटतं कोण होईल पारनेर विधानसभा मतदारसंघात आमदार?
राणीताई लंके.
काय वाटतं राणीताई लंके
कारण त्यांचं काम दमदार आहे ल- लंके साहेबांचं.
कायच काम केले ते त्यांनी इकडे?
चौकात आयमॅक्स रोड भरपूर कामं केले.
हा, त्याच्यामुळे राणीताई लंके होतील आमदार. बाबा नमस्कार.
हा?
नमस्कार, काय म्हणता, तब्येत बरी आहे का?
नमस्कार. बरी आहे तब्येत, बरी आहे आता.
हा,
हा, तिसऱ्या अटॅक आलता, आता वाचलोत आम्ही, आलो तुम्हाला भेटायला.
अरे बापरे. काय वाटतं कोण होईल आमदार?
हा, आमदार आता लंकेताईचं काम व्हायलाच पाहिजे.
आमदार कोण होईल? हा
हो, कारण त्यांनी इथं ब- बरीचशी सुविधा दिलेल्या आहेत.
हा हा
लाईट वगैरे, रस्ते बिस्ते, पाण्याची सोय करतात, सगळं व्यवस्थित करतात.
हा
अं, त्यामुळं ज्यांनी काम केलं त्यांना प्राधान्य द्यायलाच पाहिजे ना.
हा पण एकाच घरात दोन पद दिल्यावर काम करतील का?
हा,
एकाच घरात दोन पद गेल्यावर काम करतील का?
अहो पदाचं जाऊ द्या, काम करणारा माणूस पाहिजे जरी असला पदाचं.
हा
मग एका का घरात घराणशाही आहे बस, पण काम तर व्हायला पाहिजे का नको?
हा हा
हा, दोन नाही चार जरी पद असले तर काम करणारा माणूस पाहिजे ना.
हा
तसं त्यांनी काम केलेलं आहे इथं.
हा
हे लाईटचे काम, रस्त्याचे काम, पाण्याचे काम ह्या गावात त्यांनी भरपूर केलेले आहेत.
हम्म.
ते आता खासदार झाले.
ज्येष्ठ नागरिकांचा राणीताईंना आशीर्वाद आहे म्हणायचं.
हा, आज तीन वर्षापासून महिला करता ते देवीला घेऊन जाते.
हा हा
हा, तीन वर्षापासून रोज इथे चार पाचशे महिला कामाला जातात.
हा
तेवढ्यांना त्या दरवर्षी नवरात्रामध्ये त्यांना देवीला घेऊन जातात.
हा
हा, मग आता काय त्यांचे उपकार, देवीला ते घेऊन जातात. इथं आई वडिलाला मुलं सांभाळीत नाही आणि ते एवढे करतात, मग त्यांचे एक मत दिले काय फरक होतो सांगा बरं तुम्ही.
हा बरोबर.
हा, काय फरक होतो का? हा, ते काय मागत येत आपल्याला? आपल्याला सुविधा मिळाल्या तिकडे जायचं. तो कोणत्याही पक्षाचा माणूस असो, कसाही असो, घराण्याचा असो, आपल्याला बाकीच काय करायचं? आपलं काम होण्याशी मतलब आहे.
राणीताईंशी बोलले का तुम्ही?
हा, बोललेलं आहे ना आता, त्यांची प्र- प्रचार फेरी आली ना.
आलती.
हा.
काय म्हंटले तुम्ही मम्मा राणीताईंना?
काय काय आशीर्वाद दिला आम्ही तुम्हाला.
हा.
हो हो, मग आता ते ते स- संचित येते ते.
आणि अं, दाते सर इकडे फिरलेत का नाही ह्या भागात?
हा. दाते सरळ फिरले, दाते सरळ जमले.
हम्म.
आता कसं आहे, विलक्षण आहे, आता कोणाची योग काय आहे काय सांगता येते, पण जे झालेली परिस्थिती मी सांगतो.
हा. हा.
हा. त्यांनी का दाते सराचं काय काम नाही का इथं?
आ?
दाते सरांनी काहीच काम केलेलं नाही अजून. ते त्यांच्या भागात केलं असेल, पण इथं काही काम केलेलं नाही ना.
दाते सरांचं वय झालंय, त्यांना संधी भेटायला पाहिजे की नको?
भेटायला पाहिजे, पण आता जे पब्लिक आहे, आता पब्लिकचं कसं आहे, आता तुम्ही येत, तुम्हाला मी सहकार्य केलं, मग तुम्ही कोणाचं नाव घेता सांगा बरं?
हा.
हं? ज्या माणसाने तुम्हाला आ- ज्या आ- पडत्या काळामध्ये साथ दिली त्या माणसाला तुम्ही काय करणार?
राणीताईंनी पडत्या काळात साथ दिली.
हा, मग त्यांचे मालक नव्हते का?
हा.
हा, हो, त्यांनी साथ दिली का नाही?
हा.
मग या गावाला त्यांनी बरेचसे काम केलेले आहेत.
हा.
हो, तसंही काही नाही. आज पब्लिकच्या डोळ्यासमोर आहेत, मीच म्हणतो असं काही नाही. तुम्ही गावामध्ये चक्कर मारा आणि सर्वे करा. हो.
आता काही फिरायला आले होते का तुम्ही?
कोण मी? हा, इथेच आहे मी राहायला. हा, इथेच इथेच आहे.
राहायला इथंच आहे का? अच्छा.
हा, राहायला.
बाबांचं म्हणणं आहे की अं, राणीताईच आमदार व्हाव्यात. जर आपण बाबांच्या तोंडून प- ऐकलं असेल तर राणीताईंचं भरभरून बाबांनी कौतुक केलंय, राणीताईच आमदार होणार असं बाबांचं म्हणणं आहे. काय वाटतं कोण होईल? अं,
शंभर टक्के राणीताई येणार म्हणजे येणार, कारण लंके साहेबांनी भरपूर कामं केले. आमच्या गावात तर खूप कामं केले, पाण्याची व्यवस्था केली, ऑल सगळ्यांना समजावून सांगितलं, त्यांच्याशी मुलाखत घेतली, मुलाखत घेऊन त्यांच्याशी प्रेमाने बोलले. शिवाय ते बोलले तुम्ही काय करणार, आम्ही म्हणलो आम्ही राणी साहेबांनाच निवडून आणणार आहे, आम्हाला राणी साहेब सा राणी मॅडम शिवाय पर्याय नाही आणि ते खूप आमच्या गावाची सेवा चांगली करतील अशी माझी इच्छा आहे.
हम्म. म्हणून राणीताई पाहिजे.
म्हणून राणीताई नक्कीच येणार, शंभर टक्के येणार.
राणीताईंची हवा काय आहे एवढी या भागात?
ह्या भागावर भरपूर सेवा आहे त्यांच्याकडे राणीताईंची, कारण
सर्वसामान्य लोकांमध्ये मिक्स होतात म्हणून राणीताईंची हवा आहे.
आणि सगळ्यांची प्रेमाने बोलतात ते मन.
कारले वगैरे, कारले अं, म्हणून हे अं, तुमच्याच भागातले, त्यांना नाही प्रतिसाद देणार का इकडचं इकडच्या भागातले लोक काही?
आमच्याकडे प्रख्यात म्हणजे राणीताई आहेत आणि राणीताईंचा मिळव मिसळव स्वभाव आहे, त्याच्यामुळं राणी राणीताईच्या स्वभावामुळं खूप लोकांना आवड आहे, म्हणून राणीताईच येणार आहे असं माझंही मत आहे, माझ्या कुटुंबाचंही मत आहे, माझ्या वार्डमधल्या लोकांचंही मत आहे आणि आमच्या समस्त गावकऱ्यांचं पण मत आहे. राणीताईच्या पाठीमागं आमचे जवळजवळ नव्याण्णव एकशे एक टक्का गाव आहे, त्याच्यामुळं हंड्रेड पर्सेंट सांगतो मी का राणीताईच येणार आहे.
काकांचं म्हणणं आहे हंड्रेड पर्सेंट राणीताईच अं, निवडून येणार आहेत. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आता आमदार होईल लंकेताई.
का बरं लंकेताई?
चांगले आहेत त्या, काम केले, आम्हाला पाणी दिले, महिन्याला पाणी येत होतं, आता प- आठ दहा दिवसाला पाणी येतं, सात आठ दिवसाला.
चांगलं आहे. पाणी येत.
खासदार साहेबांनी काम करते, गरीब घरातले इथं आमच्यासारखे.
हा ना. हम्म.
निम्या रातची फोन केला, काय केलं तरी येते ते किंवा फोन घेते, तसे दुसरं कोण घ्यायला लागले?
हा.
हं? महागाई झाली मरणाची, या सरकारने किती महागाई. आता आम्हाला घर चालवायची आम्हाला.
पंधराशे रुपये देतात ना आता सरकार.
काय करता पंधराशेला? ते डबा झालाय महाग, साखर झाली महाग, शेंगदाणे झालेत महाग.
हा.
यायला जायला कुठं नगरला गावा शिवाला जायचं म्हणलं तर पैसे लागत आहेत. हं? मग काय काय एस टीला कुठं जायचे भाऊ रोज?
एस टीचा प्रवास आहे ना.
हा, एस टीला गेलं ना तर एस टीच आहे, पण पोरा लेकीकडे गेलं तर खाणं पिणं लागत, खा पोरा स्वरांना नेणं. हं?
राणीताई निवडून आल्यानंतर पंधराशे रुपये बंद होतील.
जाऊ दे भाऊ दे मग आता, पण महागाई कमी करा म्हणा त्यांना, म्हणून आम्ही आमचं म्हणणं आहे महागाई कमी करा.
हा.
हा, ते पंधराशे रुपये झाले कमी तरी चालन, महागाई कमी झाली पाहिजे.
पण महागाई कमी. राणीताई निवडून आल्या पाहिजे.
हा, राणीताई निवडून आले पाहिजे.
आजींचं देखील म्हणणं आहे की राणीताई निवडून आल्या पाहिजे. काय सांगाल मावशी, कोण होईल आमदार?
राणीताई लंके होतील ना आमदार.
का वाटतं राणीताई लंके? इकडं खूप हवा आहे राणीताईंची.
त्यांनी खूप कामं केलीत आमच्यासाठी.
काशीनाथ दाते सरांनी नाही कामं केली का इकडच्या भागात ते?
इकडल्या भागात नाही केले त्यांनी कामं. इथल्या भागात आमचे राणीताई आणि त्यांनीच कामं खूप केलेली आहेत. आमच्या गावासाठीच खूप कामं केलेली आहेत त्यांनी.
काय काय कामं केली?
इथला चौक केलेला आहे, अं, मार त्या खंड याच्या खंडोबा मंदिराच्या तिथलं काम केलेलं आहे, लाईटीचे कामं केलेत, पाण्याचे कामं केलेत. इथले बरेचसे काम आमचे राणीताई लंकेने त्यांनी केलेले. त्यामुळे आमचे इकडले सगळे हे तुतारीलाच मतदान देऊन त्यांनाच आमदार करतील.
हा. मावशींचं देखील म्हणणं आहे की राणीताई लंकेंनी खूप कामं केले तिकडं, त्याच्यामुळे आम्ही आमच्या इकडच्या भागात सगळे तुतारीलाच मतदान करणार आहेत.
कोरोनाच्या काळात पण त्यांनी खूप मदत केलेली आहे इथली. कोरोनाच्या काळात ते स्वतः उभं राहिले आणि स्वतः मास्क न वापरता त्यांनी इथं पेशंट सगळे नीट केलेले आहेत. रात्रंदिवस तिथंच होते ते. त्यांनी कॅम्पच भरवला होता त्याच्यासाठी. त्यामुळे आमच्या इथले पारनेर पूर्ण तालुका येणार राणीताई लंकेलाच देणार आहेत.
अच्छा, सामाजिक कामं मोठी आहेत राणीताईंची.
हो, खूप काम आहेत त्यांची.
राणीताईंची कामं खूप चांगली आहेत असं ताईंचं म्हणणं आहे. तर कोण होईल आमदार?
राणीताई.
राणीताई. का बरं राणीताई?
ते चांगले काम धंदा करते इथं, म्हणजे पाहतात आमच्या.
आता अ, त्यांचे मिस्टर म्हणजे अ, निलेश लंके खासदार आहेत, राणीताई आमदार आहेत. राणीताई आमदार झाल्यावर एकाच घरात दोन पदं गेल्यावर कामं करतील का?
करते ना.
करते. पण नवीन चेहऱ्यांना संधी नको का? आता काशीनाथ दाते सरांची शेवटची टर्म ही, काय वाटतं त्यांना नको का संधी द्यायला?
राणीताईलाच द्यायचं.
राणीताईलाच द्यायचं. बर, राणीताई लंकेंनाच आम्ही मतदान करणार असं आजींचं म्हणणं आहे. जरी कोणाची शेवटची टर्म असली तरी पण आम्ही राणीताईंनाच मतदान करणार.
जाता येतं घरी त्यांच्या निम्या रातची जाता येतं, येता येतं.
हा,
आपल्या सारख्या असे गरीब कुटुंब गरीब कुटुंबातल्या आहेत त्या. त्या जाणीव आहे त्यांना माणसांची का बा हे माणूस आले तसं दुसरे कसे गेलं थांबा बाहेर बघू असंही तसं राणीताई या काय काम आहे असं करतात त्या, विचारपूस करतात.
हा, विचारपूस कर. काय म्हणता, कोण होईल आमदार?
आता नाही सांगता येत आम्हाला.
का बरं?
मग आता हे सात सात जण उभा आहेत.
सहा सात जणांमध्ये कोणाचा नंबर लागेल?
आता काय आपल्या राजकारणाचं एवढं काय माहिती नाही त्यातले. आपलं काय नाही, आपलं शेतीवालं.
कामं कोणाची चांगली आहेत?
हा, आता सगळेच कामं करतात, ते काय कोणाचं नाव घ्यायचं आपण होय?
कामं कोणाची चांगली आहेत? सगळेच करतात कामं. मग हवा कोणाची आहे आता?
आता सगळ्यांचीच हवा आहे, आपण काय म्हणणार कोणाची हवा आहे? हा?
सगळ्यांचीच हवा आहे.
हा, एकाचं घ्यायचं एकाला राग येते, सगळे चांगले आहेत.
सगळे चांगले.
हा?
काय वाटतं कोण होईल आमदार?
राणीताई लंके.
काय वाटतं राणीताई लंके?
त्यांचे पती खासदार होते. त्या पिरियडमध्ये आमच्या निंबळक गावचा पाण्याचा प्रश्न खूप गंभीर होता. आम्हाला पंधरा दिवसाला पाणी सुटत होतं. त्यानंतर ते आमदार असताना त्यांनी आम्हाला मुंबईला जाऊन मंत्रालयात जाऊन पहिला विषय आमच्या निंबळक गावचा महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम केलं आणि प्रत्येक स्त्रियांना माहिती झालं की बुवा ह्या आमदारांनी आपल्याला पाणी सोडायचं काम या ठिकाणी पाण्यावर डोक्यावरचा हंडा उतरवला आणि पाणी आम्हाला आठ दिवसाला पाणी या ठिकाणी मिळायला लागलं आणि त्यानंतरही सुद्धा पाण्याचा आणखीन कोठा वाढून देऊ असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलंय.
हा.
आणि आमच्या ह्या गावाला मी पूर्वीचा शिवसेनेचा कार्यकर्ता, शिवसेनेचा शाखा प्रमुख एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून पहिला निंबळकचा शाखा प्रमुख आहे, परंतु पक्षाचा विचार न करता काम करणारा माणूस आणि ह्या माणसांनी आमच्या गावासाठी हा जो चौक दिलेला आहे, हे जे रोडचं काम आहे ते खासदार म्हणजे आमदार असताना त्यांच्या निधीतून झालेले आहे.
हा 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 हम्म. हम्म. हा.
आणि हे जे लाइटिंग वगैरे दिलेले आहे, हे लाइटिंग वगैरे सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. आम्ही तसे शिवसेनेचे, परंतु हे पक्ष फुटाफुटीचं राजकारण हे पण पक्षाचा विचार न करता उद्धव साहेबांचे हात बळकट करणे आणि त्यामुळं आम्ही जे पवार साहेबांचे जे हे आहे तुतारी फुकणारा माणूस राणीताई लंके आमच्या ह्या आसपासच्या परिसरामधून तुम्हाला सांगतो कमीत कमी ऐंशी टक्के मतदान त्यांना ह्या आमच्या नगर तालुक्यामध्ये होणार आहे.
हा.
आणि त्याचा आमचं एक आता एक रखडलेला प्रश्न आहे की आमचा जो उड्डाण पूल होणार आहे रेल्वे गेटवरून, तर आम्हाला खासदार साहेबांनी शब्द दिलेला आहे पूर्वी की बुवा मी ते काम तुमचं हे उड्डाण पुलाचं करतो, कारण इथे बाहेरगावची सगळी एम I D C काम करणारे मंडळी वर्ग एक एक तास गेट रेल्वे गेट बंद राहते आमचं. आम्हाला त्या रेल्वे गेटवर उड्डाण पूल होणं गरजेचं आहे. तर त्यांनी सांगितलं तुमचं उड्डाण पूल आम्ही करून देऊ. त्याच्यामुळे आमचे सगळे पंचक्रोशीतले लोक त्यांच्या पाठीशी आहेत. कारण आमचं काम होतं. तुम्ही सांगा, एक एक तास ड्युटी सातची असती, माणूस साडेसहाला घरातून निघाला, एक तास रेल्वे गेट बंद असतं. रेल्वे गेट बंद असल्यामुळे तिथं कामावला तो माणूस गेला, जर टायमिंगच्या आतमध्ये एंट्री नाही केली तर त्याचा खाडा केला जातो आणि एका गरीबाला किती नुकसान होतं. तर त्याच्यामुळे त्यांनी जो उड्डाण पुलाचा प्रश्न आम्हाला मार्गी लावून देतो म्हणले आणि त्यांचे काम आहेत त्याच्या. आणि विशेष म्हणजे असं की त्या राणीताई लंके, तुम्हाला सांगायचं की आमच्या नगर तालुक्यातली अं, मुलगी आणि ती जरी पारनेरला दिलेली असली तरी आम्ही भाऊ म्हणून किंवा आया बहिणी म्हणून आमचे सगळे लोक सगळे त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. ते काही बाहेरचे उमेदवार नाही, पारनेरच्या उमेदवार आम्ही त्यांना समजत नाही, कारण ती आमच्या भागातली लेक आहे, आमची बहीण आहे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या महिला वर्ग, सगळे नातेसंबंध हे ते संपूर्णपणे त्याच्या पाठीमागे आहेत. आता आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते असून सुद्धा आम्ही त्यांना मतदान करतो, कारण काय शेवटी बापाची मुलीवर माया असते, भावाची बहिणीवर माया असते, त्याप्रमाणे इथं भरभरून असं मतदान त्यांना होणार आहे.
राणीताई लंके आमच्या मुलगी आहेत आणि अम, आ- आमच्या भागातील सगळी लोक त्यांना भरभरून मतदान करणार असं काकांचं म्हणणं आहे. कुठून आली ताई?
शेवगाव.
काय वाटतं, कोण होईल आमदार?
सगळे सत्तेसाठीच भांडत आहे सध्या तरी. आमदार कुणीतरी जनतेसाठी पाहिजे.
कोण करेल जनतेची कामं, काय वाटतं?
सध्या तरी सगळे सत्तेसाठी भांडत आहे. कोण पाहिजे?
हा,
हम्म, कुणीतरी कुणीतरी अपक्ष पाहिजे, त्याला जनतेची किंमत असते.
कोण विकास करू शकेल?
पक्षवाल्यांना जनतेची किंमत आहे, पण तसं ते दाखवत नाही आज.
अपक्ष कोण कोण आहे माहितीये का?
हो, हम्म, आवटी कोण आवटी आहेत ना, हा ते
अ, कोण कोण आहे? हा, ते होतील का मग आमदार?
आता त्यांना जनतेने मत केलं पाहिजे.
हा,
सगळे पक्षाच्या मागच पळत आहेत, याचा विकास त्याचा विकास सांगू शकत नाही, पण आता जनतेने वोट केलं पाहिजे.
पण तुला कोण वाटतंय तू, अ, चांगला उमेदवार की जो काम करेल जनतेचं?
तो अपक्षच पाहिजे, पक्षाचा नाही पाहिजे.
म्हणजे विजय औटी थोडक्यात.
हो.
ताईचं म्हणणं आहे की अपक्ष उमेदवार आहेत जे विजय औटी, ते चांगलं काम करतील, अ, ते आमदार झाले पाहिजे. नमस्कार, काय वाटतं कोण होईल आमदार?
हा,
आमदार कोण होईल आमदार?
असं काय सांगता भाऊ मला?
तुमचे अनुभव काय आहेत जुने जाणत्या लोकांचे?
काय सांगता नाही, सांगता नाही येत आपल्याला,
सांगता नाही येत. उमेदवार माहितीये का कोण कोण आहे?
ते आपल्याला सांगता नाही.
मी सांगू का कोण आहे?
सांग.
विजय औटी आहेत, अं, राणी लंके आहेत, अं, काशीनाथ दाते सर आहेत, कारले आहेत. कोण होईल आमदार?
आता काय सांगा बा, आता मला नाही सांग.
नाही सांगता येणार.
पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ.
बाबा, हा, लंके महाराज का बरं?
लंके महाराज आहेत, लंके महाराज. आता आमच्याकडे कायमचेच असते ते.
कायमचेच असतात का?
हो.
बाबांचं म्हणणं आहे आमच्याकडे लंके महाराज आम- आमदार होते. बाबा, काय वाटतं, कोण होईल आमदार?
हा,
कोण होईल आमदार? कोण?
हे लंके.
तिथे दोन बोर्ड आहेत, एक काशीनाथ दाते सरांचा आहे आणि एक
निंबळकमध्ये त्यांचा
हा, पण त्यांच्या त्यांच्या दोघ दोघातून कोणीतरी होणार.
राणीताई लंके. हा
हा
निंबळकमध्ये किती आवाज असू द्या, पण तेच येणार आहे.
हा, कोण? राणीताई लंके. बाबा, तुम्हाला काय वाटतं?
हा, तेच तेच येणार आहेत, कारण की त्यांनी आमची चांगली सोय केलेली या लंकेनी.
कुणी? हा
हा, मग त्या बाईनी मग हो, आम्ही त्यां- त्यांनाच मत देणार.
हा, त्या दोघांनी चांगली कामं केली. हा,
काय होईल ते पाहू.
बाबांचं म्हणणं आहे
यांना कवा जायचं आम्ही बघायला?
काय काय
काय आम्हाला गरज पडली की यांना कुठं जायचं बघायला?
हा
यांच्या पैशाला काय, याला काय करता? हेच करे आम्ही, हे आमचं काम करायचं, करावं लागेल त्याला.
हा,
मग लंकेनी ते.
हक्काने सांगता येतं का निलेश लंकेंना?
हा हा
हक्काने सांगता येतं का निलेश लंकेंना हे काम करा म्हणून?
हा, मग हक्काने हक्काने.
तुमच्या मागे एक बोर्ड आहे,
हा, नाही, बाकी त्यांचं काही नाही आम्हाला, फक्त आम्ही त्यांना देणार, बाकी याच्या पुढे आम्हाला.
फाडलेत काय काय बोर्ड फाडलेत काय काय.
कुठे कोणी फाडले?
आता कोणी कशाला नाव सांग, मग दुसरं कोण पाड.
बाबांचं म्हणणं आहे की कुणी काही करू पण राणीताई लंकेच आमदार होणार.